नाशिकच्या Delhi Public School मध्ये नववीत एका विषयात नापास झालेल्या विद्यार्थ्यांना थेट शाळेबाहेरचा रस्ता दाखवण्यात आला. याबाबतचं वृत्त Zee 24 तासनं मंगळवारी प्रसारित केलं होतं. या वृत्ताची शिक्षणाधिकाऱ्यांनी गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणाची चौकशी करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. नाशिक जिल्ह्यातली ही एकमेव शाळा नाही, अशा अनेक शाळांमधले पालक त्रस्त आहेत. मात्र कुणीही समोर यायला तयार नाही. मुलांचं नुकसान होईल, कुठली शाळा पुन्हा प्रवेश देणार नाही या भीतीनं पालकांचा दोन्ही बाजूनं कोंडमारा होतोय. यावरून सरकारच्या शिक्षण धोरणावरही टीका होतीये.
Delhi Public School च्या बाबतीत पालकांच्या तक्रारी आहेत, याबद्दल आपण काही चौकशी करणार?
काल टीव्हीवर काही News बघितल्या आम्ही आणि त्यानुसार आम्ही विभागामार्फत चौकशी करणार आहोत, काय आहे काय नाही. त्याच्यानंतर वस्तुस्थिती समोर आणते.
मुळामध्ये हा प्रकार जास्त दिसतोय त्या ह्या सो कॉल्ड इंटरनॅशनल शाळांमधून आणि हे सरळ सरळ आहे की तुम्हाला दहावीचा निकाल काहीतरी वेगळा दाखवायचा आहे म्हणून ही रंगरंगोटी तुम्ही करत आहात. मुळामध्ये या शाळांना शिक्षण पद्धती व्यवस्थित समजलेली नाही आहे. प्रश्न हा आहे की जी मुलं अभ्यासामध्ये तुलनेने कमी आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काही खास प्रयत्न करत आहात का?